नाशिकच्या जय भवानी रोड येथील हत्याकांडामुळे पसरलेला तणाव आता काहीसा निवळलाय. उपनगर पोलिसांनी या प्रकरणी जलद कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. नाशिक रोडवरील अमोल मेश्राम यांच्या हत्येप्रकरणी उपनगर पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन संशयितांना अटक केली आहे. अटकेनंतर हत्येमागचे कारण आता स्पष्ट झाले आहे. मयत अमोल मेश्राम हे रोज पहाटे पूजेसाठी गुरुद्वारा येथे जात असत. नेमकी हीच वेळ साधून आरोपींनी त्यांच्यावर हल्ला केला. धारदार शस्त्राने अमोल यांच्यावर वार करण्यात आले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी तातडीने तपास चक्रे फिरविले आणि अमन शर्मा आणि कुणाल सोदे नावाच्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही हत्या कुठल्या टोळी युद्धातून नव्हे तर प्रॉपर्टीच्या वादातून झाली. एका मालमत्तेच्या वादाने एका व्यक्तीचा जीव घेतला. नाशिकमध्ये गुन्हेगारी वाढलेली असताना पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपींना अटक करणे ही नक्कीच दिलासादायक बाब आहे. मात्र या प्रॉपर्टीच्या वादाचे नेमके स्वरूप काय होते आणि या कटात आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा सखोल तपास आता उपनगर पोलीस करत आहेत. या तपासातून काय समोर येते यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. पुढील अपडेट्स घेऊन लवकरच भेटू.
काय प्रकार झाला?
आज पहाटेच्या सुमारास अ, च पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये चव्हाणमळा इथे जयभवानी रोडवरती एक अ, खुनाची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये यातला मयत अमोल मेश्राम याला त्या ठिकाणी दोन इसमांनी प्रॉपर्टीच्या एका ठिकाणच्या वादातून त्याला त्या ठिकाणी चॉपरने त्याच्या हातावरती वार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अतिरक्तस्राव होऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. यामधल्या दोन आरोपींना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. याच्यामध्ये एका आरोपीचं जे नाव आहे ते आहे अमन शर्मा आणि दुसरा जो आहे तो कुणाल सौदे. सकृतदर्शनी आतापर्यंतच्या प्राथमिक तपासानुसार त्याच्यामध्ये जो यातला मयत आहे त्याचे आणि यातला कुणाल सौदे जो आहे त्याचे काही प्रॉपर्टीच्या अनुषंगाने काही वादविवाद होते, याच्यावरून त्याने हा प्रकार केलेला आहे असे दिसून येत आहे. मात्र याच्यामध्ये अधिक आणखी सखोल तपास आम्ही करत आहोत आणि याच्यामधला जो दुसरा आरोपी आहे तो शिक्षण घेत आहे, त्याच्यामुळे त्याची देखील शिक्षणाची देखील पार्श्वभूमी आहे. अशी एकंदरीत आतापर्यंत या तपासाची माहिती आहे.
पहाटे तो मयत कुठे?
तो मयत जो आहे तो नेहमी त्या ठिकाणी गुरुद्वाराला त्या ठिकाणी त्याची सेवा देण्यासाठी तो जात असायचा. त्यानुसार तो नेहमीप्रमाणे तो आज देखील जात होता आणि त्या त्यातून तो येत जात असताना त्या ठिकाणी सदरची घटना घडलेली आहे. अद्यापर्यंत असं काही निष्पन्न झालेलं नाहीये. याच्या बाबतीत अधिक तपास आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.